Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. जळगाव जिल्ह्यातील चोपडा या ठिकाणी चोपडा ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत गांजासह चारचाकी वाहन असा 2,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत सत्रासेन गावातील फॉरेस्ट नाक्याजवळ नाकाबंदी करत असताना चारचाकी वाहन बॅरिकेडला धडक देऊन पसार झाले. यावेळी कर्मचाऱ्यांनी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना माहिती दिली. यावेळी गाडीचा पाठलाग केला असता ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच लासूर हिंगोणा रस्त्यावर वाहनधारक शेतात गाडी लावून पसार झाला. यावेळी गाडीची तपासणी केली असता या गाडीत 12 किलो 800 ग्रॅम गांजा आढळून आला. यावेळी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी गांजासह चारचाकी वाहन आणि 2,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पसार झालेल्या आरोपीचा तपास करण्यात येत असल्याचे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले आहे.
आज सकाळी पहाटे 5, 5:30च्या दरम्यान सतरासेन फॉरेस्ट नाक्यावर एक संशयित गाडी मिळून आली. त्या गाडीला थांबवले असता ते गाडी थांबली नाही, फास्ट निघून आली. मग आमच्या कर्मचाऱ्यांनी तिथून मला फोन केला ताबडतोब आणि मी त्यांना सांगितलं की गाडीचा पाठलाग करा म्हणून. ते पाठलाग करत आले, तोपर्यंत आम्ही ह्या बाजूने गेलो. सतरासेन सॉरी लासूर आणि मजरे हिंगोण्याच्या मध्ये ती गाडी आम्ही ट्रॅक केली. तिला आमची गाडी आडवी दिसल्याने ते शेतामध्ये गाडी घातली त्याने आणि चावी घेऊन तो पळून गेला. आणि माल आहे 12.5, 12 किलो 800 ग्रॅम. टोटल किंमत आहे गांजाची 77,000 रुपये. आणि बाकी गाडीची फोर व्हीलर गाडी आहे, तिचा नंबर आहे MH 12 FF 198. तिची किंमत आहे 2 लाख रुपये. असा माल आम्ही जप्त केलेला आहे. पुढील तपास API Nitnaware साहेब करत आहेत.
NTV news Marathi, Chopra, Jalgaon.